एखाद्या दिवशी इडली खाण्याची जर इच्छा झाली की अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता 15 ते 20 मिनिटात रव्यापासून मऊसूत पांढरी शुभ्र इडली आज आपण बघणार आहोत. सोबतच चटणीसुद्धा बघितलेली आहे बरं का. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, तशी ही इडली चटणीचा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. बनवायला सोपं, पचायला हलकं आणि अगदी झटपट होणारं. आपल्या चॅनेलवरच्या बऱ्याचशा मंडळींचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुमच्या चॅनलची नोटिफिकेशन येत नाही. तर कसं आहे, आपल्या चॅनलला साधारणतः 2-3 वर्ष झाली आहेत. मग जुने सबस्क्रायबर असतात तर त्यांना शक्यतो नोटिफिकेशन बऱ्यापैकी जात नाही. एकदा अनसबस्क्राईब करून पुन्हा सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करत असते प्रत्येक दिवशीची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर रोजच्या वापरातल्या रव्यापासून इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन तुम्हाला घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवायला घेत असाल तर न चुकता तुम्हाला हा पदार्थ तयार करता येणार आहे. तर मेजरिंग कपने 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात रवा घेतलेला आहे. आता जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता, फक्त घेतलेली जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. आता ज्या कपने 1.5 कप रवा घेतलेला आहे अगदी त्याच कपने 1 कप दही घेतलेला आहे. दही शक्यतो थोडंसं आंबट असलं तर इडली खाताना अगदी मजा येते. तुम्हाला आंबट चालत नसेल तर साधं दही घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दही घेतलेल्याच कपाने साधारणतः अर्धा कप आपण इथे पाणी घालणार आहोत. म्हणजे बघितलं, सगळी जिन्नस आपण एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे. असं केलं की तुमचा पदार्थ परफेक्ट तयार होणार आहे. जरी बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पळीने केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर सुरुवातीला अर्धा कप पाणी वापरून हे पीठ भिजवून घेतलं आहे. थोडं घट्ट वाटतंय म्हणून सेम कपने पुन्हा अर्धा कप साधं पाणी घेतलं आहे. त्यातलं सुद्धा अर्धा आपण पाणी घालणार आहोत. जर गरज वाटली तर नंतर आपण पाणी घालणार आहोत. असं थोडं थोडंच लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर संपूर्ण अर्धा कप पुन्हा आपण पाणी वापरलेलं आहे. म्हणजे बरोबर 1 कप इतकं पीठ भिजवण्यासाठी आपण पाणी वापरलेलं आहे. आता ही रवा इडली बनवण्यासाठी पीठ खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको, असं हे सरसरीत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून साधारणतः एक 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इडलीचं पीठ भिजेपर्यंत अजिबात वेळ घालवायचा नाही. तर ओल्या नारळाची अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात ओलं खोबरं घेतलेलं आहे. अर्धा कप आपण इथे डाळवं घेतलेली आहे. जितकं खोबरं तितकंच डाळवं घ्यायचं आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं.
म्हणजे चटणीला टेक्स्चर आणि चव अगदी छान येते. आता तुम्हाला जर डाळवं घ्यायचं नसेल तर भाजलेले शेंगदाणे सालं काढून तुम्ही इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. जर हलकंसं आंबट चटणी आवडत असेल तर थोडंसं दही किंवा थोडं चिंच घातलं तरीसुद्धा चालू शकेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आंबट चटणी आवडत नसेल तर अजिबात दही चिंच न घालता तुम्हाला ही चटणी तयार करायची आहे. सुरुवातीला अजिबात पाण्याचा उपयोग केलेला नाही. थोडंसं बारीक झालं की गरजेपुरतं पाणी घालून अशी ही छान बारीक चटणी आपण फिरवून घेतली आहे. म्हणजे यामध्ये खोबऱ्याचे तुकडे शक्यतो कमी राहतात. माझ्याप्रमाणे तुम्हाला जर अशीच चटणी इडलीबरोबर खायला आवडत असेल तर अशीच खाऊ शकता. जर फोडणी द्यायची असेल तर फोडणीसुद्धा देऊ शकता. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पाव चमचा मोहरी, मोहरी छान फुलली की 5-6 कढीपत्त्याची पानं, एक लाल सुकी मिरची, चिमूटभर हिंग घालायचं आहे. छान कडकडीत फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची आहे. म्हणजे अशी ही फोडणीची ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार होईल. चटणी झालेली आहे. इथे पीठसुद्धा साधारणतः एक 5-6 मिनटं झालेली आहे, छान भिजून तयार आहे. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलं आहे आणि पूर्वीपेक्षा थोडं घट्ट पीठ झाल्यासारखं दिसत असेल. असंच पीठ आपल्याला इडली बनवण्यासाठी लागणार आहे. अगदी आयत्या वेळेस ज्यावेळेस तुम्हाला इडल्या करायच्या आहेत, अर्धा चमचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घालायचं आहे आणि त्यावर 2 चमचे साधं पाणी घालणार आहोत, म्हणजे छान ॲक्टिवेट होतं. आणि एकाच डायरेक्शनमध्ये पीठ आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सोडा इनो घालायचं नसेल तर सेम पीठ संपूर्ण तयार करून ठेवा आणि रात्रभर किंवा अगदी 5-6 तास उबदार ठिकाणी किंवा ओव्हनमध्ये तुम्ही हे फर्मेंट करण्यासाठी ठेवून देऊ शकता. म्हणजे सोडा इनो न घालता सुद्धा तुम्हाला ही रव्याची इडली करून खाता येणार आहे. सोडा किंवा इनो घातल्यानंतर पिठाच्या पटकन इडल्या करायला घ्यायच्या आहे, म्हणजे छान त्या फुलायला मदत होतात. त्यासाठी आपण इथे इडली पात्राला थोडं थोडं तेल किंवा तूप काहीही लावून घेऊ शकता. आपण थोडं थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला थोडं थोडं हे पीठ घालायचं आहे. पीठ घालताना अगदी काठोकाठ न भरता थोडं कमीच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे, कारण फुलल्यानंतर चांगल्या त्या फुलतात आणि वरपर्यंत येतात. आता तुमच्याकडे जर अशी ही इडली पात्र किंवा इडलीचं भांडं नसेल तर छोट्या छोट्या वाट्या असतात, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये पीठ घालून तुम्हाला हे वाफवून घेता येईल. अगदी कढई टोपामध्ये सुद्धा तुम्हाला करता येईल. तर सगळं पीठ आपण इथे वापरलेलं आहे, म्हणजे पाव किलो रवा, बाकीची जिन्नस साधारणतः 14 ते 15 इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. त्यानुसार तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण घेऊन तुम्ही करू शकता. दुसरीकडे स्टीमरमध्ये किंवा इडली पात्रामध्ये आपण एक तांब्या भरून किंवा 2 ग्लास पाणी चांगलं कडकडीत झाकण लावून उकळून घेतलेलं आहे. असं हे पाण्याला छान उकळी आली तरच आपल्याला यावर हे इडलीचं पात्र ठेवायचं आहे. असं केलं की खालून चांगली वाफ येते आणि वरून इडल्या फुलायला मदत होते. म्हणून शक्यतो पाण्याला अशी छान कडकडीत वाफ आल्यानंतरच आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि बरोबर घड्याळात वेळ लावून 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवर आपण हे वाफवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर कढई किंवा टोपामध्ये तळाला पाणी घाला आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे एखाद्या चाळणीवर ठेवा आणि त्यामध्ये वाट्या तुम्हाला या पिठाच्या ठेवायच्या आहेत, म्हणजे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला इडल्या वाफवून खाता येणार आहे.
बघू शकता किती सुंदर मस्त फुललेले आहेत आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तशी ही झटपट होणारी इडली तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता स्टीलचं इडली पात्र होतं तर त्यामुळे अजिबात हे थंड वगैरे करून घ्यायचं नाही, गरम गरम असतानाच इडल्या पटकन निघतात. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात पीठ आपल्या या भांड्याला चिटकून बसलेलं नाही, अगदी स्पॉन्जी पांढरी शुभ्र आणि अगदी मऊसूत इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर एखाद्या दिवशी इडली खाण्याची जर इच्छा झाली तर अशी ही झटपट होणारी रवा इडली नक्की करून बघा. कोणतीही पूर्वतयारी नाही, डाळ तांदूळ भिजवावे लागत नाही. सेम पिठामध्ये वाटाणा असेल, गाजर असेल किंवा वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून थोड्याशा खरपूस तेलावर भाजून पिठामध्ये घालून तुम्हाला मसाला इडलीसुद्धा तयार करता येणार आहे. एकदम झटपट आणि अगदी छान हा मस्त बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपल्या Cooking ticket Marathiच्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद देताय, तर फक्त भारतातच नाही तर परदेशात सुद्धा आपले सगळे मसाले पोहोचलेले आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. ज्यांना कोणाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा एक पिन दिलेली आहे. ब्लू कलरच्या पिनवर फक्त क्लिक करून तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला अटॅच होऊ शकता आणि मसाले आम्हाला ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.